नमस्कार, तर आपण येथे पाहतोय महाराष्ट्र पोलीस शिपाई पदभरती दोन हजार चोवीस. तर आपण येथे पोलीस शिपाई या पदासाठी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्धीपत्रक पाहत आहोत. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी एकूण एकशे चौतीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये आपण प्रवर्गानुसार कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत येथे. तर पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला अठ्ठेचाळीस जागा आहेत. सर्वात जास्त जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सतरा, महिलांसाठी चौदा, खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दोन दोन अशा एकूण चौ अठ्ठेचाळीस जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती या प्रवर्गाला एक पण जागा नाहीये. या प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला इथे एक पण जागा नाहीये, तर इथे चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये. तर आपण नंतर पाहणार आहोत व्ही ज अ साठी. व्ही ज अ साठी सहा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी तीन, महिला असेल तर दोन, माजी सैनिक एक अशा एकूण सहा जागा व्ही ज अ साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज ब. भ ज ब साठी एकूण अकरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिला तीन, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण अकरा जागा भ ज ब साठी आहेत. त्यानंतर भ ज क साठी एकूण दोन जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक अशा एकूण दोन जागा भ ज क साठी आहेत. आपण त्यानंतर पाहणार आहोत भ ज ड साठी. भ ज ड साठी एक पण जागा नाहीये. तर या प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायची की इथून चुकूनही फॉर्म भरायचा नाही. पोलीस शिपाई या पदासाठी नांदेड येथून भ ज ड साठी एक पण जागा नाहीये. तर आपण पाहूया विमा प्र साठी. विमा प्र साठी एकूण पाच जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी दोन, त्यानंतर माजी सैनिक असेल तर एक अशा एकूण पाच जागा विमा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई मा व साठी, इतर मागास वर्गासाठी. त्यामध्ये पंचावन्न जागा, एकूण पंचावन्न जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पंधरा, महिलांसाठी सतरा, खेळाडू असेल तर तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक आठ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य असेल तर दोन आणि गृहरक्षक दल तीन अशा एकूण पंचावन्न जागा ई मा व साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहूया E S C B C साठी एक पण जागा नाही. या प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायची, आपण येथे चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये पोलीस शिपाई या पदासाठी एस सी बी सी या वर्गाने. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई डब्ल्यू एस साठी. ई डब्ल्यू एस साठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिला असेल तर दोन आणि माजी सैनिक एक अशा एकूण सात जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. त्यानंतर आपण पाहूया अराखीव खुला प्रवर्ग. खुला प्रवर्गासाठी एक पण जागा नाहीये. खुल्या प्रवर्गाने येथे गोष्ट लक्षात ठेवायची, पोलीस शिपाई या पदासाठी नांदेड येथून एकही जागा नाहीये आपल्यासाठी, त्यामुळे इथून खुल्या प्रवर्गाने एकही फॉर्म भरायचा नाहीये. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवायची, खुल्या प्रवर्गाने, त्यानंतर S S C B C वाल्यांनी, त्यानंतर भ ज ड आणि अनुसूचित जमाती या प्रवर्गाने इथे चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये. तर आपण हे पाहिलं नांदेड जिल्ह्याचं पोलीस शिपाईचं प्रसिद्धी पत्रक. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. पोलीस भरती दोन हजार चोवीसचे फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, काळजीपूर्वक भरा, फॉर्ममध्ये चुका नका करू. फॉर्म हा एकदाच भरला जाणार आहे. त्यानंतर सर्व गोष्टी काळजीपूर्वक व्यवस्थित भरा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची म्हणजे आम्ही तुमच्यासाठी पूर्ण जिल्ह्याचे मागील वर्षी दोन हजार तेवीसचे कट ऑफ घेऊन येणार आहोत. ते पूर्ण व्यवस्थित प्रवर्गानुसार कोणत्या प्रवर्गाला किती कट ऑफ लागलेले आहे मागच्या वर्षी त्या जिल्ह्यामध्ये ते व्यवस्थितरित्या समजावून सांगणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.